Beed citizen live update.
2 वर्षीय मुलीचा दोरीने गळा आवळून आईने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील मालेगाव मजरा येथे सोमवारी घडली. पती-पत्नीमधील वादातून हा प्रकार घडल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. जिल्हा रुग्णालयात मृतदेह आणले, मात्र महिलेच्या नातेवाईकांनी इन कॅमेरा शवविच्छेदनाची मागणी केली. मात्र इन कॅमेरा स्वराती अंबाजोगाई येथे जावे लागत असल्याने आज 19 ऑगस्ट आज दोन महिला सरकारी पंचांच्या उपस्थितीत महिला पुरुष डॉक्टर समवेत शवविच्छेदन होणार आहे. अंकिता गबाडे वय 25 व शिवप्रीती वय 2 वर्ष अशी मायलेकींची नावे आहेत. साळिंबा, तालुका वडवणी हे माहेर आहे. अंकिता यांचा विवाह 3 वर्षांपूर्वी मालेगाव येथील बळीराम गबाडे याच्याशी झाला होता. सोमवारी प्रकृती ठीक नसल्याने बळीराम घरीच आराम करत होता, तर अंकिता या स्वयंपाक करत होत्या. काही वेळानंतर बळीराम दुसऱ्या खोलीत गेला. त्याला अंकिता यांनी गळफास घेतल्याचे दिसून आले, तर दुसऱ्या खोलीत मुलगी मृतावस्थेत आढळली. मुलीचाही दोरीने गळा आवळला होता. 5 दिवसांपूर्वीच मुलीचा वाढदिवस झाला होता. शिवप्रीतीचा वाढदिवस झाला होता. बळीरामने मुलीसाठी नवा ड्रेस, चांदीचे नवे पैंजणही आणले होते. केक कापून कुटुंबियांनी तिचा वाढदिवसही साजरा केला होता. त्यानंतर ही घटना घडली. दोघांचा होता दुसरा विवाह. बळीराम याच्या पहिल्या पत्नीनेही आत्महत्या केली होती. त्याचा हा दुसरा विवाह होता, तर अंकिता यांचाही दुसरा विवाह होता. छळाला कंटाळून अंकिताने पाऊल उचलले असल्याचे बोलले जात आहे. मात्र यात काही घातपात आहे का या दृष्टीनेही तपास केला जात आहे. सर्व बाजूंनी तपास तलवाडा पोलीस करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच सहपोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक स्वप्नील कोळी, उपनिरीक्षक श्याम गायकवाड सह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेची सविस्तर तपास करून संशय आल्याने गुन्हा दाखल होताच जलद गतीने तपासाचे चक्र फिरवले असल्याचे सहपोलीस निरीक्षक मनोज निलंगेकर यांनी सांगितले आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.